नमस्कार. साधारणतः एकोणीसशे बासष्टला निघालेला एक चित्रपट होता बीस साल बाद, आणि या चित्रपटातलं एक गीत मला आत्ता उगाच आठवायला लागलाय. ते गीत त्या गीताच्या बोलामुळंही तेवढंच इथे लागू पडतं आणि त्यातल्या दृश्यामुळंही इथे लागू पडतं. चित्रपटात एक दृश्य आहे की एक आत्मा गाणं गात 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 फिरते आहे, स्त्री आत्मा आहे ती, आणि त्यातल्या काही ओळी फार महत्त्वाच्या आहेत. त्या ओळी मी तुम्हाला इथे वाचून दाखवतो, कारण गाणं ऐकवलं तर कॉपीराईट लागण्याचा धोका असतो. कहीं दीप जले कहीं दिल, जरा देख ले आकर दीवाने, जरा देख ले आकर दीवाने, तेरी कौन सी है मंजिल, तेरी कौन सी है मंजिल. या ओळी जरा लक्षात ठेवा, पुढे या ओळीवर आपल्याला बोलायचं आहे. आणि पुढच्या काही कडव्यांच्या मधल्या अजून दोन ओळी आहेत. ना मैं सपना हूं ना मैं कोई राज हूं, ना मैं सपना हूं ना मैं कोई राज हूं, एक दर्द भरी आवाज हूं, एक दर्द भरी आवाज हूं. आता येऊया मुद्द्यावर. मुद्दा आहे पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी उल्लेख केलेल्या भटकती आत्माचा. कुठेही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भटकती आत्मा कोण आहे याच्या नावाचा उल्लेख केलेला नाही आहे, कुठेही केलेला नाही आहे. त्या भाषणाचा तुकडा मी हवं तर तुम्हाला दाखवतो, ऐकवतो, बघा.
कि कुछ भटकती आत्माएं होती है जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है. हमारा महाराष्ट्र भी ऐसी भटकती आत्माओं का शिकार हो चुका है.
कुठेतरी उल्लेख दिसतोय तुम्हाला? नाही. अमुक एक भटकती आत्मा आहे असं ते म्हणालेत का? नाही. मग हा उल्लेख केल्याबरोबर सगळे जाणते, मांत्रिक, तांत्रिक भटकती आत्मा कोण याचा शोध घेऊ लागले. प्रत्येकजण आपापल्या परीनं जाणता, छा छू करत लिंबू ठेवून, हे ठेवून, ते ठेवून, म्हणजे मीडियानं तर लिंबू जगाला देणं हे आपल्याला ठाऊक आहे कशा स्वरूपाचे लिंबू देतात ते. त्यामुळे लिंबू बिंबू गोळा करून या सगळ्या मीडियातल्या तांत्रिकांनी ही भटकती आत्मा कोण हे शोधण्याचा प्रयत्न केला आणि मीडियाचा शोध पूर्ण झाला. त्यांनी बातम्या दाखवायला सुरुवात केली.
शरद पवारांचं नाव न घेता Modi शरद पवारांना भटकती आत्मा म्हणाले. आता मला Modi नाव न घेता अमक्याला म्हणाले हे समजून घेण्याची विद्या कोणत्या शाबरी तंत्रामध्ये आहे हे तपासावं लागणार आहे. कारण असं शाबरी तंत्र, अशी विद्या ही फक्त तांत्रिक मांत्रिकाच्याकडंच उपलब्ध असते. आता ही विद्या मीडियाच्याकडं कशी आली मला माहीत नाही. म्हणजे Modi कोणा एकाला म्हणाले, मीडियानी शोध लावला, त्यांनी शरद पवारांना भटकती आत्मा Modi म्हणाले असं त्यांनी सांगितलं. आता Modi बोलले ते आणि मीडियानी लावलेला शोध हे बघून शरद पवार भटकती आत्मा आहेत का हे जरा आपल्याला शोधावं लागेल. शरद पवारांच्या मी ज्या गाण्याचा उल्लेख सुरुवातीला केला तो योगायोगाचा काळ असा आहे की एकोणीसशे बासष्ट साली हे गाणं तयार झालं आणि एकोणीसशे सदुसष्टला शरद पवार पहिल्यांदा आमदार झाले. आमदार होणे ते राजकीय कार्यकर्ता हा जो मधला काळ आहे ते हे गाणं प्रकाशित होण्याचा कालावधीच शरद पवारांच्या सामाजिक जीवनाचा प्रारंभ होता. पवारांच्या राजकीय आयुष्याची सुरुवात झाली आणि एकोणीसशे सदुसष्ट साली यशवंतरावांच्या इच्छेनुसार शरद पवार बारामती विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. आता सदुसष्ट साली आमदार झालेले पवार आपल्या राजकीय आयुष्याच्या पायऱ्या चढत होते. मधल्या काळामध्ये एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेसमध्येच फूट पडली. म्हणजे इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस असे दोन काँग्रेसचे भाग पडले. फुटलेल्या काँग्रेसमध्ये शरद पवार एकोणीसशे सत्याहत्तर साली रेड्डी काँग्रेसमध्ये गेले. आता ही शरद पवारांची पहिली भटकंती होती, म्हणजे आपला मूळ पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाण्याची ही शरद पवारांची पहिली वेळ होती. शरद पवार रेड्डी काँग्रेसमध्ये गेले एकोणीसशे सत्याहत्तर साली, मंत्री वगैरे बनले, पण पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पवारांनी आपला तोही पक्ष फोडला आणि पक्ष फोडून शरद पवारांनी स्वतःचाच एक वेगळा काँग्रेस एस नावाचा पक्ष स्थापन केला. म्हणजे शरद पवारांची ही दुसरी भटकंती होती, म्हणजे पक्ष फोडून पवार दुसऱ्यांदा फुटलेले होते. पवारांनी पुन्हा काँग्रेस पक्ष जॉईन केला आणि पवारांची ही तिसरी भटकंती झाली. राजीव गांधींच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगरला झालेल्या सभेमध्ये पवार तिकडे गेले. ही शरद पवारांची तिसरी भटकंती होती. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली शरद पवारांनी पुन्हा एकदा काँग्रेसला फोडलं आणि आपला संताप काँग्रेस अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे प पश्चिम महाराष्ट्रापुरता मर्यादित असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी स्थापन केला. म्हणजे पवारांची ही पुढची अजून एक भटकंती होती. म्हणजे पवार सातत्यानं भटकत राहिलेत. बरं, ज्या काळात पवार काँग्रेसमध्ये होते त्या काळात काय झालंय? त्या काळामध्ये कधी मुख्यमंत्री तर कधी संरक्षण मंत्री अशा स्वरूपांची पवारांची भटकंती राहिलेली आहे. त्यामुळं कदाचित मीडियानं ही पवारांची भटकंती बघूनच ठरवलेलं असावं की हे भटकती आत्मा आहेत. पवारांचं हे भटकती आत्मा असणं म्हणजे त्यांच्या आत्म्याने वेगवेगळा विचार केलाय. त्यांच्या आत्म्याला कधी परराष्ट्रवाला माणूस नको होता म्हणून राष्ट्रवादी स्थापन केली, ही त्यांच्या आत्म्याची आवाज होता. मग त्यांना पुन्हा वाटलं की सेक्युलर या मुद्द्यावरती काँग्रेससोबत गेलं पाहिजे म्हणून पवारांनी पुन्हा काँग्रेसला पाठिंबा देऊन कृषिमंत्रीपद मिळवणं, राज्यात मंत्रीपद मिळवणं हे सुद्धा उद्योग केलेले आहेत. हाही पवारांचा भटकता प्रवास बघून, आत्म्याची आवाज ऐकून म्हणून कदाचित मीडियाला शरद पवारच हे भटकती आत्मा वाटलेले असावे. बरं, भटकती आत्मा कुठल्या ना कुठल्या ध्येयाने पछाडलेली असते. काहीतरी इप्सित साधायचं असतं, काहीतरी मिळवायचं असतं. मग हे काय आहे, तर ते साध्य करणं काय आहे हे जरा नीट बघितलं पाहिजे. कारण त्या गाण्यातच लिहिलंय, जरा देख ले आकर परवाने तेरी कौन सी है मंजिल, जरा देख ले आकर परवाने तेरी कौन सी है मंजिल. कोणती मंजिल आहे? पवारांना देशाचं पंतप्रधान व्हायचं होतं. पी व्ही नरसिंहरावांना ज्यावेळी गांधी विरहित झालेल्या काँग्रेसनं पी व्ही नरसिंहरावांना आपला अध्यक्ष आणि नेता निवडलं, त्याच वेळी खरं तर पवारांना काँग्रेसचं अध्यक्षपद आणि पाठोपाठ पंतप्रधानपद हवं होतं. पण बिचाऱ्या पवारांच्या वाट्याला ते मिळालं नाही. पी व्हींच्या जाण्यानंतर मनमोहन सिंग यांना सोनिया गांधी यांनी अंतरात्म्याची आवाज ओळखून पंतप्रधान केलं, स्वतः बाजूला सरकून. त्यावेळेला पवारांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या होत्या, पण पवार त्यावेळी काँग्रेसमध्ये नव्हते. त्यांनी सोनियानाच विरोध करत राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाची स्थापना केलेली होती. त्यामुळं राष्ट्रवादीच्या नेत्याला परराष्ट्रवादी असलेल्या माणसांनी पाठिंबा द्यावा आणि पंतप्रधान करावं ही शक्यता उरलेली नव्हती. म्हणजे एकदा त्यांच्या हातून गेलं आणि एकदा त्यांनी हातात येता येता सोडलं, अशा स्वरूपाची ही स्थिती. त्यामुळं देशाच्या पंतप्रधान पदाकडं बघत बघत हातात दिवा घेऊन फिरणारी ती त्या बीस साल बाद मधली वहिदा रहमान नावाची हिरोईन आणि पंतप्रधान पदाच्या स्वप्नांना बघत बघत फिरणारे पवार बिचारे पुढच्या ओळी मात्र गात आहेत आणि त्या ओळी आहेत, ना मैं सपना हूं ना कोई राज हूं, एक दर्द भरी आवाज हूं. बस दर्द भरी आवाज, कारण देशाच्या पंतप्रधान पदाने त्यांना हुलकावणी दिलेली होती. अगदी हे आपल्यालाही पटेल अशी स्थिती आहे. पवारांसारख्या मातब्बर नेत्याला पंतप्रधान पदानं हुलकावणी दिलेली होती. आपलं नाही जमलं तर हरकत नाही, पण किमान लेकीला तरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करू अशा भावना शरद पवारांच्या मनामध्ये दोन हजार चौदा पासूनच घर करू लागल्या होत्या. म्हणूनच पवारांनी दोन हजार चौदा साली उद्धव ठाकरे यांनी भाजपशी संघ तोडल्यानंतर देवेंद्र फडणवीसांचं सरकार वाचविण्यासाठी पाठिंबा देऊन टाकला. अर्थात त्यावेळी पवारांच्या डोक्यामध्ये गणित असेल की हा देवेंद्र बालक देवेंद्र, पवारांच्यासाठी बालकच की हो, फार काळ टिकणार नाही, बामणाच्या हाती सत्ता टिकेल किती काळ, आपण देऊ बाहेरून पाठिंबा, उद्धवचं लचांड संपून जाईल आणि मग एक दिवस असा येईल की मग मी देवेंद्रलाच आपल्या लेकीला मुख्यमंत्री कर असा सल्ला देऊ आणि मध्येच आपल्याला मुख्यमंत्री बदलता येईल. कारण पवारांना अनुभव होता, स्वतः ते कधी पूर्ण काळ मुख्यमंत्री पदावर टिकले नाहीत आणि दुसऱ्यालाही टिकू दिलेलं नाही. म्हणजे सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री झाले, अल्पकाळातच पवारांनी त्यांच्याकडे सुपूर्द केलं होतं, अल्पकाळातच त्यांना सोडावं लागलं, पुन्हा पवार मुख्यमंत्री पदावर आले. ना विलासराव देशमुखांना टिकू दिले पक्षांनी, ना सुशीलकुमार शिंदेंना, ना सुधाकरराव नाईकांना, ना शरद पवारांना. असं महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद अल्पकाळासाठीच मिळत असतं, मग ते आपल्या लेकीला मिळू शकतं हा पवारांचा कयास. वासरात लंगडी गाय शहाणी म्हणतात, पण लंगड्या गायीतल्या शहाण्या वासरानं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी तो खोटा ठरवला आणि पवारांच्या वाट्याला मुख्यमंत्रीपदही लेकीसाठी आलं नाही. जरा देख ले आकर दीवाने तेरी कौन सी है मंजिल हे गाणं गात गातच फिरावं लागलं. मग मी डावात नाही तर दुसऱ्यांचा खेळ मोडला पाहिजे ही पवारांची जी राजकीय सवय आहे, त्या राजकीय सवयीप्रमाणे अनेकांचे डाव डिस्टर्ब करण्याचा पवारांचा प्रयत्न राहिला. मग पवारांनी पहिला खेळ महाराष्ट्रात मोडला तो शिवसेना भाजपचा.
उद्धव ठाकरेंच्या मनात महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळवण्याचं आहे हे पवारांच्या चाणाक्ष डोक्यात आलं आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांच्या पासून दूर लोटलं. भटकती आत्मा अशीच घरात भेद पाडण्याचा प्रयत्न करत असते. मग उद्धव ठाकरेंना दूर लोट काढलं, त्यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं आणि त्यावेळी पवारांच्या डोक्यामध्ये गणित होतं की आपल्या लेकीला तिचा अधिकार मिळेल. महाबळेश्वरच्या सभेमध्ये पवारांनी आपल्या मनातलं हे गूज बोलून दाखवलं होतं. जेव्हा अधिकार मिळत नसतो तेव्हा तो हिसकून घ्यायचा असतो. त्यांच्याच तोंडून ऐका.
संधी राजकारणात मिळत नसते, संधी हिसकावून घ्यावी लागते. तर तरुण मुलांना सुद्धा संधी मिळत नसते. तुम्हाला तुमची खुर्ची लक्ष ठेवून ती घ्यावी लागेल म्हणून.
ऐकलंच? पटतंय ना? पवारांच्या डोक्यात लेकीला मुख्यमंत्रीपद द्यायचं होतं, पण इथेही लंगड्या गाईतलं शहाणं वासरू पुन्हा आडवं आलं आणि त्यांनी उद्धव ठाकरेंचाच पक्ष फोडला. आता उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटल्यानंतर मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेंना मिळालं आणि लेकीला मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यताच संपली. आता या डावात आपली एंट्री होतच नाही हे लक्षात आल्यानंतर डावात खोडता घालण्याची सवय राष्ट्राच्या, राज्याच्या नव्हे राष्ट्राच्या पातळीवर गेली. मग इंडीची स्थापना झाली, ममता बानो को बुलाया गया. मग अजून इकडून याला बोलवा, तिकडून त्याला बोलवा, चल रे हमदा धान्या, चल रे महाद्या, चल रे शिरपा, असं करून एक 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 गोळा केले गेले. आणि या गोळा केलेल्यांच्या माध्यमातून मोदींचाच खेळ मोडायचा हा नवा डाव पवारांनी टाकला. काहीही करा आणि मोदींचा खेळ मोडून टाका. मग मोदींच्या खेळाला मोडायसाठीची प्रक्रिया पवारांनी सुरू केल्यानंतर Modi जाणते राजे नसले तरी ते उत्तम जाणते आहेत आणि बाहेरच्या बाधा कशा मोडून काढायच्या हे मोदींना कळतं. म्हणून मोदींनी त्यांना भटकती आत्मा असं म्हणून टाकलं असावं असं मीडियाला वाटलंय. यातलं एकही वाक्य माझं नाही. मोदींनी कोणाला तरी भटकती आत्मा म्हणाले आणि मीडियानी पवार भटकती आत्मा असल्याचं सांगितलं. अर्थात हे मीडियानी कशाच्या आधारावर सांगितलं असावं ते मधली कडी जोडण्याचं काम मी केलंय. उगाच माझ्यावर आरोप करू नका. धन्यवाद.